मस्त काजू कतलीची तयार झालेली आहे आणि मी टेस्ट.
तुम्हाला पण करायची आहे का अशी काजू कतली? तर चला मग करूया रेसिपीला सुरुवात. तर काजू घेतलेला आहे एक वाटी आणि त्याचा बारीक पावडर करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ज्या वाटीने आपण काजू घेतलेला आहे त्याच्याच अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि तेवढंच पाणी घेतलेलं आहे. छान मस्त त्याला असं उकळू द्यायचं आणि त्याचा छान मस्त असा पाक तयार करायचा, एवढा की त्याचा तार तुटला पाहिजे. तरी ते पाक झालेला आहे तयार, बघू शकता तुम्ही. आणि त्यात आता टाकलेला आहे काजूचा पावडर. तर छान हे मिक्स करून घ्यायचं आणि थोडा पाच ते दहा मिनिट, दहा मिनिट नाही पाचच मिनिट, आणि छान त्याच्यात साजूक तूप टाकायचं. त्याच्यानंतर एका बटर पेपरवर त्याचा एक असा गोळा तयार करून घ्यायचा. आणि बटर पेपर नसेल तर माझ्यासारखं असं तुम्ही बटर लावून किंवा तूप लावून असं पट पेपर तयार करून घ्यायचा आणि छान लाटून त्याचे असे काप तयार करून घ्यायचे. काजू कतलीच्या आकाराचे असे काप तयार झाल्यानंतर छान मस्त तयार झालेली आहे काजू कतली. तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.